नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी अर्थातच तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा अटेंडन्स भरण्याची शेवटची तारीख काय आहे? त्यानंतर जर समजा आपण अटेंडन्स अपलोड केली तर विद्यावेतन होऊ शकतं का? मागच्या वर्षीचं जर विद्यावेतन बाकी असेल तर त्या संदर्भामधली जी अटेंडन्स आहे ती आपल्याला भरता येईल का? आणि ही अटेंडन्स आपल्याला कोणाकडे जमा करता येईल? ही जी शेवटची तारीख आहे त्या शेवटच्या तारखेनंतर जर आपण अटेंडन्स जमा केली तर चालेल का? मार्चपासून सप्टेंबर महिन्याची जर हजेरी कोणाची भरायची राहिली असेल तर काय करावं लागेल? कोणत्या जिल्ह्यासाठी हे पत्र निघालेलं आहे? आरोग्य विभागामध्ये कंत्राटी कर्मचारी म्हणून जे घेता येणार आहे तर ते कोणत्या योजनेच्या अंतर्गत घेता येणार आहे आणि विद्यार्थ्यांना त्यासाठी काय करावं लागणार आहे? त्यानंतर आंदोलनाचं नेमकं काय स्वरूप आहे आणि इन्व्हॉइस नंबर आम्ही सध्या तुम्हाला पाठवू शकतो का? जर पाठवलं तर आमचं विद्यावेतन होईल का? असे 8 ते 9 प्रश्न साहजिकपणे प्रशिक्षणार्थी बांधवांनी विचारलेले होते. त्या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिला प्रश्न की जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यांचं जर समजा कोणाचं विद्यावेतन बाकी असेल, कारण की तो टॅब बंद झालेला होता जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा, तर या संदर्भामध्ये एक असं पत्र निघालेलं आहे जे आपण आंदोलनाच्या ओघाओघामध्ये विसरून गेलो होतो आणि त्याकडे आपलं थोडंसं दुर्लक्ष झालेलं होतं. आता या पत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की होय, तुम्ही भरू शकता, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचा जी अटेंडन्स असेल तर ती तुम्ही भरू शकता, परंतु ती कुठे भरायची आहे तर आस्थापनेमध्ये भरायची नाही. ठीक आहे. काही विद्यार्थी ग्रामपंचायतचे असते तर ते पंचायत समितीमध्ये देत होते, तर त्यांनी तिथे सुद्धा देण्याची आवश्यकता नाही. तर कुठे तुमचं जे जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला हे दोन्ही महिन्याची जी अटेंडन्स आहे तर ती नेऊन द्यायची आहे. ठीक आहे. अशा प्रकारचं पत्र सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये निघालेलं आहे आणि मग अशाच आशयाचं पत्र हे जवळपास सगळीकडेच निघालेलं असेल, परंतु ते कदाचित आपल्या निदर्शनास आलेलं नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचा जानेवारी, फेब्रुवारी किंवा मग मागच्या वर्षीचा विद्यावेतन बाकी असेल कोणत्याही महिन्याचं, तर त्या विद्यार्थ्यांनी सदरहू महिन्याचं जे काही विद्यावेतन आहे ते मिळवण्यासाठी आपले हजेरी पत्रक कौशल्य विभागाला नेऊन द्यायचं आहे. स्वतः त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे. तुमचं जर विद्यावेतन राहिलं असेल तर मित्राकडे तुमचं हजेरी पत्रक देऊ नका, आस्थापनेकडे सुद्धा देऊ नका, तुम्ही स्वतः जा आणि त्या ठिकाणी तुमचं हजेरी पत्रक सादर करा. तुमचं निश्चित राहिलेलं जे थकीत विद्यावेतन आहे ते तुमच्या खात्यामध्ये येईल. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की सर, जर मार्चपासून सप्टेंबर महिन्यापर्यंतचं कोणत्याही कारणामुळे जर आमचं विद्यावेतन झालेलं नसेल आणि त्यामागचं कारण हे असेल की आम्ही आमचं जी हजेरी पत्रक आहे तर ते अपलोड केलेलं नाही आहे, तर या संदर्भामध्ये आम्हाला काय करावं लागेल? तर त्या विद्यार्थ्यांनी पोर्टलवरती जाऊन आपली हजेरी भरायची आहे. कशा पद्धतीनं?
ज्या पद्धतीनं तुम्ही आधी तुमची हजेरी पत्रक हे अपलोड करत होते, मग तर ते आस्थापनेला सांगून किंवा मग आस्थापनेच्या इतर माध्यमातून, जसं की ग्रामपंचायतचे विद्यार्थी पंचायत समितीच्या मार्फत भरत होते आणि जे जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी आहे तर ते शिक्षणाधिकारी कार्यालयामधून भरत होते, तर तुम्ही त्याही पद्धतीने भरू शकता. परंतु जर तुमचं मार्च महिन्यापासून सप्टेंबर महिन्यापर्यंतचं जर विद्यावेतन थकीत असेल तर तुम्हाला मात्र त्याच प्रोसिजरने, त्याच फॉलोने, जे रेग्युलर आपली प्रोसेस आहे त्याच प्रोसेसने तुम्हाला फॉलो करावं लागेल, असं स्पष्ट हे या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आंदोलनाचं नेमकं काय ठरलेलं आहे. आदरणीय तुकाराम बाबा यांनी नाशिक या ठिकाणी मेळावा घेण्याचं जाहीर केलेलं आहे. सर्व प्रशिक्षणार्थी बांधव हे भगवे वस्त्र त्या ठिकाणी परिधान करून नाशिक या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांचा कुंभमेळा आयोजित करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. याची तारीख अद्याप डिक्लेअर झालेली नाही आहे. मला असं वाटतं की उद्या किंवा परवापर्यंत ही तारीख त्या ठिकाणी जाहीर होईल. साधारणतः सोमवारी बाबा या संदर्भामध्ये संपूर्ण आढावा सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांसमोर सादर करण्याची शक्यता आहे. तरी जर पुढचं आंदोलन असेल तर सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी तयार राहावं असा आवाहन आदरणीय तुकाराम बाबा यांनी केलेला आहे. पुढचा महत्त्वाचा प्रश्न की ते म्हणजे आरोग्य विभागामध्ये कंत्राटी पद्धतीवर विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी रोजगार मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून अथक पावलं उचलल्या जात आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की नॅशनल रुरल हेल्थ मिशन म्हणजे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशनच्या अंतर्गत खूप मोठ्या प्रमाणावरती कंत्राटी पद्धतीवर पदं भरली जातात. या पदांवरती आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना आता घेतल्यासुद्धा जाणार आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांनी BSc nursing किंवा मग GNM पूर्ण केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांकडे जर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमधून एक वर्षाचं प्रशिक्षण पूर्ण केल्याचं, अर्थातच 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र जर असेल तर हे प्रमाणपत्र त्या सेवेसाठी ग्राह्य धरले जाण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. कारण की GNM आणि BSc nursing झालेल्या विद्यार्थ्यांना ज्यावेळेला NHRMच्या माध्यमातून कंत्राटी पद्धतीवरती नियुक्ती मिळत असते त्यावेळेला त्यांच्याकडे एखाद्या शासकीय रुग्णालयामध्ये काम केल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक असतं. ज्या विद्यार्थ्यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना सर्टिफिकेटसुद्धा मिळालेलं आहे. अशा विद्यार्थ्यांनी आपला GNM आणि BSc nursing झाल्यानंतर जर NHRMच्या माध्यमातून कंत्राटी पद्धतीवर जागा निघालेल्या असतील तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करा आणि अप्लाय केल्याच्या नंतर आपलं हे जे 11 महिन्याचं सर्टिफिकेट आहे ते सुद्धा त्या ठिकाणी नक्की त्याला स्टेपल करा किंवा जॉईन करा. निश्चितच या प्रमाणपत्राचा उपयोग तुम्हाला त्या कंत्राटी पद्धतीवरती जॉब घेण्यासाठी निश्चित होईल. समजा एखादा विद्यार्थी BSc nursing झालेला आहे, त्याला 80% मार्क्स आहेत, तुम्हाला 70% मार्क्स आहेत आणि तुमच्याकडे हे प्रमाणपत्र आहे. त्याच्याकडे 80% मार्क्स आहेत परंतु प्रमाणपत्र नाही आहे किंवा त्याने शासकीय इस्पितळामध्ये किंवा शासकीय दवाखान्यामध्ये काम केलं असल्याचा, प्रशिक्षण घेतलं असल्याचा जर त्याच्याकडे पुरावा नसेल तर त्याला 80% असून देखील त्याची निवड होणार नाही. तुम्हाला 70% असून देखील तुमची निवड त्या ठिकाणी 100% होऊ शकते. कारण की या संदर्भामध्ये कौशल्य विभागाने अधिकृतपणे सांगितलेलं आहे की होय, आपण जो 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे या प्रशिक्षणाचा तुम्हाला त्या ठिकाणी फायदा होणार आहे, म्हणून तुमची नियुक्ती थेट NHRMच्या माध्यमातून होणाऱ्या कंत्राटी पद्धतीच्या भरतीमध्ये होऊ शकते. आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे की विद्यार्थ्यांनी याच्यासाठी कुठं अप्लाय करायचं आहे, तर तुम्ही या संदर्भामध्ये ज्या रिक्त जागा असतात त्याची माहिती मिळवण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सातत्याने संपर्कात राहणं आवश्यक आहे किंवा NHRMची जी वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती सुद्धा कायम आपलं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला या रिक्त जागांचा तपशील आणि आढावा निश्चितच मिळेल. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं विद्यावेतन बाकी आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी इन्व्हॉइस आम्हाला पाठवणं सुरू केलेलं आहे. ज्यावेळेला आदरणीय चाकूरकर साहेब हे मुंबईला होते, ठाणे या ठिकाणी होते, तर आपण त्यांना जे इन्व्हॉइसेस नंबर पाठवलेले होते त्या सर्व इन्व्हॉइसेसचं जे विद्यावेतन होतं ते जवळपास आता विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचा प्रश्न आहे की काही विद्यार्थी आता आपल्याला इन्व्हॉइसेस पाठवत आहेत, तर सध्या इन्व्हॉइस नंबर पाठवून सध्या तरी काही फायदा नाही, कारण की आदरणीय चाकूरकर साहेब त्या ठिकाणी सध्या लातूरमध्ये आहेत. परंतु तरीसुद्धा जे विद्यार्थ्यांनी आम्हाला इन्व्हॉइस नंबर पाठवलेले आहेत ते मी आदरणीय चाकूरकर साहेब यांच्याकडे पाठवलेले आहेत. तुम्हीसुद्धा स्वतः आदरणीय चाकूरकर साहेब यांना हे इन्व्हॉइस नंबर पाठवू शकता. मग ते थेट ठाणे या ठिकाणी किंवा मुंबई या ठिकाणी आयुक्त कार्यालयामध्ये इन्व्हॉइस नंबर फॉरवर्ड करून विद्यार्थ्यांचं विद्यावेतन हे तात्काळ जमा होईल या संदर्भामध्ये पाठपुरावा ते करू शकतात. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. या व्हिडिओला लाईक किंवा चॅनलला सबस्क्राईब करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका. तुमच्यापर्यंत विश्वसनीय माहिती पोहोचवणं हेच आमचं ध्येय आहे. खूप खूप धन्यवाद. Thank you.